शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचा बावीसावा हप्ता कधी जमा होणार, त्याचबरोबर त्यासाठी आता एक दोन अटी लावण्यात आलेल्या आहेत, त्या अटीची पूर्तता तुम्ही केली का, ती पूर्तता केली नसेल तर तुम्हाला नेमकं काय करावं लागेल हे सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की नोव्हेंबरमध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आणि त्यानंतर आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, ठीक आहे, बरोबर चार महिन्यानंतर तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जातो आणि मार्चमध्ये तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. मात्र यासाठी त्यांनी महत्त्वाच्या काही गोष्टी समोर ठेवलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की एकोणीस, वीस किंवा एकविसाव्या हप्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाखो शेतकरी कपात करण्यात आले. त्याची कारणं काय होती, तर त्याच्यामध्ये एकाच कुटुंबातील अनेक व्यक्ती pm kisan सन्मान निधी योजनेचा लाभ घेत होते. मात्र सरकारनं काय केलेलं आहे की एका रेशनमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्यापैकी फक्त एकालाच, मग त्याच्यामध्ये जर महिलेच्या नावाने शेती असेल तर महिलेलाच, मग इतर पुरुषांच्या किंवा त्यांच्या मुलाच्या मुलीच्या नावानं शेती असेल तर त्यांना तो लाभ मिळणार नाही. एका कुटुंबामध्ये एकच, मग एका कुटुंबामध्ये भलेही तुमचे खातेफोड असतील की जसं एक चार लोकांचं कुटुंब आहे, आई वडील बहीण भाऊ असं कुटुंब आहे, मुलगा मुलगी, तर त्या चौघांच्या नावानं जर शेती असेल तर त्याच्यापैकी फक्त आईच्याच खात्यात येईल आणि जर आईच्या नावानं शेती नसेल तर मग वडिलाच्या येईल. सरसकट सर्वांना हे मिळणार नाही. मग त्यामुळे ते लाख दोन लाख शेतकरी त्यांनी कपात केली. आता त्यांनी महत्वाच्या दोन अटी ठेवलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांची केवायसी झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे या शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचा बावीसावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ई केवायसी म्हणजे काय की तुमचं जे आधारशी संलग्नित मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुमचा त्या संदर्भातला ओटीपी येतो आणि त्याची पडताळणी होते. त्या संदर्भात तुम्हाला ते करायचे आहे, ई केवायसी करून घ्यायची मग आई सेवा केंद्रावर जाऊन, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की तुम्हाला farmer I D, farmer I D नसेल तर तुमचं pm kisan काय, karjmafi काय किंवा कुठलीही शासकीय योजना जी आहे त्याचा लाभ तुम्हाला मिळणारच नाही. त्यामुळे शासकीय योजनांचा शेती संदर्भातला लाभ घ्यायचा असेल तर फार्मर आयडी काढणं म्हणजे किसान शेतकरी ओळखपत्र आपण ज्याला म्हणतो ते काढणं खूप गरजेचं आहे. अद्यापही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी काढलेलं नाहीये तर ते सुद्धा शेतकऱ्यांनी काढून घ्यावं. महत्वाचे अपडेट म्हणजे pm kisan सन्मान निधीचा बावीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होळी या सणाच्या निमित्तानं जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातल्या अपडेट आहेत सर्व जे स्क्रीनवर दिसते या न्यूज चॅनलवर ही बातमी आहे. त्याचबरोबर मी एबीपी माझाची सुद्धा दाखवतो आहे. त्याच्यामुळं चार महिन्यानंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतातच होतात. केंद्र सरकारच्या माध्यमातून ही योजना चोखपणे त्याचं रेग्युलर चालू आहे. मात्र राज्य सरकार जे केंद्र सरकारच्या योजनेच्या धर्तीवर namo shetkari नावाची योजना आणलेली आहे, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन हजार जे मिळत होते तर ते योजना सरकार गुंडाळण्याच्या तयारीमध्ये आहे. येत्या सहा मार्चला जो अर्थसंकल्प सादर होईल, कदाचित महाराष्ट्रातलं महायुती सरकार हे दळभद्री सरकार ती namo shetkari योजना बंद करण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण की हे देशोधडीला लागलेले आहेत, भिकला लागलेले आहेत, यांनी तिजोरीचा सत्यानाश केलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीची पीएम किसानची अपडेट होती. होळीच्या निमित्तानं तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. मात्र एकीकडे हे दोन दोन हजार रुपये तुम्हाला देतात आणि तिकडं अमेरिकेसोबत करार करून त्या अमेरिकेच्या शेतकऱ्यांना आपलं सरकार पोहोचतंय. बोला कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.